आपण सौर कृषी वाहिनीची योजना सुरू केली आणि हा निर्णय केला की आपण आपले जे फीडर आहेत ते सेपरेट करायचे आणि सगळे फीडर हे सौर कृषी वाहिनीवर न्यायचे. त्याचा पहिला प्रयोग माननीय अण्णा हजारेंच्या राळेगण सिद्धीला आपण केला. तो प्रयोग यशस्वी झाला. एक हजार मेगावॅट आपण त्या काळामध्ये केलं आणि एक प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट हा आपण तयार केला. सोबतच एक लाख सौर पंपाची योजना घोषित केली आणि तीही योजना आपण कार्यान्वित करत होतो. दुर्दैवाने मध्यंतरी सरकार नव्हतं, योजना कुठेतरी बंद पडली, पण दोन हजार बावीस च्या मध्ये पुन्हा सरकार आलं आणि त्यावेळेस मी हक्काने ऊर्जा विभाग मागून घेतला आणि या ऊर्जा विभागामध्ये आपण एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन सुरू केलं आणि आपलीच योजना ही सौर कृषी वाहिनीची आणि सौर कृषी पंपाची केंद्र सरकारने एक पत्र सगळ्या राज्यांना पाठवलं की महाराष्ट्राची योजना ही तुमच्याही राज्यात लागू करा आणि केंद्र सरकारने माननीय मोदी साहेबांनी आपली जी कुसुम योजना आहे त्या योजनेमध्ये याचा समावेश करून कुसुम अंतर्गत सौर कृषी पंप आणि सौर कृषी वाहिनी या दोन्ही योजना त्या ठिकाणी समाविष्ट केल्या आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्र थांबलाच नाही. मी आपल्या महावितरणचं आणि आपल्या सगळ्या अधिकारी कर्मचारी आणि आपले सगळे जे वेंडर्स आहेत त्यांचं अभिनंदन करतो की त्यानंतर ज्या वेगानं आपण काम केलेलं आहे, आज बघा देशामध्ये कुसुमच्या अंतर्गत एकूण नऊ लाख पंप, साडे नऊ लाख पंप लागले आहेत. त्या साडे नऊ लाख पंपापैकी सात लाख पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. म्हणजे अख्ख्या देशात जेवढे पंप लागले त्याच्या पासष्ट टक्के पंप हे एकट्या महाराष्ट्राने या ठिकाणी लावून दाखवले.